नमस्कार, मी डॉक्टर शिवदास ढगे, श्री समर्थ clinic, madam Jayashree Adhav madam, Sai diabetes clinic, opposite Ayurvedic medical college, Nanded. आम्ही दरवर्षी आषाढी एकादशी निमित्त विविध मंदिरामध्ये शिबिर घेत असतो. आरोग्य शिबिरामध्ये बीपी, वजन, उंची, बी एम I, sugar आणि इतर शारीरिक तपासणी करण्यात येत आहे आणि आम्हाला याचा खूप अत्यंत लाभ मिळतो. बरेच डॉक्टर पंढरपूरला व पायवारीला जाऊन तिथे सेवा देतात, परंतु आमच्याने जाणं होत नसल्यामुळे येथील भक्तांना आम्ही स- सर्व सुविधा, सर्व आरोग्य तपासणी मोफत करून देत आहोत. त्याच्याबद्दल आम्ही मंदिर प्रशासनाचे व जनतेचे व पत्रकार बंधूचे आभारी आहोत. आम्हाला प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. धन्यवाद. समर्थ क्लिनिक व माझ्यातर्फे सर्व माय माऊलींना, सर्व भक्तांना आरोग्यमय शुभेच्छा. पुढील वर्ष त्यांना चांगले आरोग्य लाभो ही विठ्ठल रुक्मिणी चरणी माझी प्रार्थना व सगळ्यांना शुभेच्छा.